नमस्कार, मी संजय पवार, मुख्य अग्निशमन अधिकारी, मालेगाव महानगरपालिका व असिस्टंट डायरेक्टर, महाराष्ट्र अग्निशमन सेवा, महाराष्ट्र शासन. आज आपल्याकडे मन जडलंची टीम आलेली आहे. त्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो. तसेच GS production निर्मित मन जडलं हा सिनेमा 12 जानेवारीला आपल्या सुभाष सिनेमागृह येथे प्रदर्शित होत आहे, मॅटनी शोने प्रदर्शित होत आहे. सर्व कलाकार जे आहेत ते स्थानिक व ग्रामीण भागातील कलाकार आहेत. त्यांनी ग्रामीण भाषेतील, त्या ग्रामीण बोलीभाषेतील, ग्रामीण भाषेत हा चित्रपट त्यांनी तयार केलेला आहे. तरी सर्वांनी सिनेमागृहात आपल्या मित्रमंडळी, कुटुंबासह हा सिनेमा बघावा व त्यांना शुभेच्छापर आशीर्वाद देऊन त्यांना उपकृत करावे ही नम्र विनंती करतो. Thank you.
धन्यवाद बोला.
धन्यवाद.
पुन्हा एकदा बोला सर.
धन्यवाद.